नमस्कार, आपलं आरोग्य आपली ताकद. चला सुरू करूया हेल्थ टिप्स. बऱ्याच वेळा रुग्णाला सांध्यांना सूज येते, छोटे सांधे सुजतात, दुखतात, वेदना होतात. त्यावेळी डॉक्टरांकडे गेल्यावर डॉक्टर सांगतात की तुम्हाला गाऊट हा आजार आहे आणि तुमचं युरिक ॲसिड वाढलेलं आहे. आता हे युरिक ॲसिड जर वाढलं असेल तर ते नियंत्रणात आणण्यासाठी काय उपाय आहेत तेच आपण आज पाच सोपे मार्ग बघणार आहोत. वाढलेलं युरिक ॲसिड नियंत्रणात आणण्यासाठी पहिला उपाय असेल तो म्हणजे दिवसभरात आठ ते दहा ग्लास पाणी हळूवार पिणं. म्हणजेच काय, पाणी भरपूर पिलं पाहिजे. तुमचं वाढलेलं युरिक ॲसिड कमी करण्यासाठी दुसरा उपाय आहे तो म्हणजे साखर आणि गोड पदार्थ टाळा. कमी करा ते पदार्थ तुमच्या आहारामधून. तुमचं युरि वाढलेलं युरिक ॲसिड कमी करण्यासाठी तिसरा उपाय आहे तो म्हणजे प्युरिन नियंत्रणात ठेवणं. त्यासाठी लाल मांस, समुद्री मासे, डाळी यांचं प्रमाण कमी करायचं आहे. प्युरिनयुक्त पदार्थ कमी खायचे आहेत. वाढलेलं युरिक ॲसिड कमी करण्यासाठी तुम्ही फळभाज्यांचं सेवन जास्त केलं पाहिजे. त्यामध्ये चेरी, स्ट्रॉबेरी, टोमॅटो, काकडी, दुधी अशा भाज्या तुम्ही खाल्ल्या पाहिजे. म्हणजेच आहारामध्ये फळभाज्यांचं प्रमाण वाढलं पाहिजे. आणि तुमचं वाढलेलं युरिक ॲसिड कमी करण्यासाठी पाचवा उपाय असेल तो म्हणजे तुम्ही व्यायाम हा केला पाहिजे आणि वजन नियंत्रणात ठेवलं पाहिजे. त्यासाठी तुम्ही हलके योगासनं केले पाहिजेत, वॉकिंग केलं पाहिजे, स्ट्रेचिंगसुद्धा केलं पाहिजे. मग तुमचं युरि वाढलेलं युरिक ॲसिड कमी करण्यासाठी लाईफस्टाईल बदला, युरिक ॲसिड नियंत्रणामध्ये आणा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि हे चॅनल जरूर जरूर सबस्क्राईब करा. स्वस्थ रहा, मस्त रहा. धन्यवाद.